हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज दुपारी आम्हाला बाहेर जायचं होतं. तर बघा आता ही भूमी ना ही बॅटरी हलवते, तर ही सौर ऊर्जेवरची आहे. जेव्हा लाईट जाते ना तेव्हा खूप कामी येते. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की चेकआउट करा. खूप स्वस्त आहे आणि खूप मस्त आहे. गेली 2 वर्षापासून माझ्याकडे ती बॅटरी आहे. तर चला आज आम्हाला दुपारी बाहेर जायचं होतं, पण आहो काही आलेच नव्हते, म्हणजेच भूमीचे पप्पा, तर ते काही लवकर आले नाही. आणि आज सकाळपासून खूप सारा पाऊस चालू आहे, सगळी दूरच पाऊस चालू आहे आणि पिकांना तो गरजेचा देखील आहे. पण आता आहे ना आम्हाला घरात राहून कंटाळा आलेला आहे. पण आज होता 4th Saturday, तर सुट्टी होती, तर मुलं देखील दोघं सकाळपासून घरीच होती आणि त्यांना खेळायला सुद्धा बाहेर जाता नाही आलं. तर म्हटलं पावसाला म्हटलं थोडा वेळ तरी जा, म्हणजे मुलांना थोडं खेळायला मिळेल, पण ते काही साध्य झालं नाही आणि माझी कामं काही आज लवकर आटपली नाही. पण बघा आता इथे ना ज्ञानेश वळवळ करतोय, कारण मी घेतली आहे पावशी, तर मला ना भीती वाटते. हे शेंगा आहे ना पावशीवरती छान कापून होतात एकदम पटपट. जे काही मला कापायचं आहे ना तर मी या पावशीच्या साहाय्याने पटपट कापत असते, भाजी चिरत असते. आणि हे पावशी ना माझ्या बाबांनी मला दिली होती, एकदम छान पावशी, तुम्ही आरामात बसून मस्त असं खाली बसून कापू शकतात. तर मी आहे ना आता शेवग्याच्या शेंगा सोलून घेते आहे, म्हणजे एका डब्यामध्ये भरून ठेवलं ना, काय एकदाच भरून ठेवलं की कसं कधीही आपल्याला लागलं ना तर आपण पटकन काढून भाजी करू शकतो. आणि या शेंगा आहे ना डायरेक्ट तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या ना तर त्या तशा खराब होतात. तर ज्ञानेशला खूप आवडतं या शेंगा सोलायला आणि भूमीला देखील आवडता, पण ती ना काहीतरी रिकामे कामं करत बसली होती, म्हणजेच मोबाईल च्या जवळ बसली होती. म्हणत होती मम्मी मी तुझी शूटिंग घेते. म्हटलं तू गप्प बस आणि माझ्याजवळ ये, मला देखील मदत कर. पण ती म्हणे नाही मम्मा. म्हटलं ठीक आहे चल, तिच्या आवडीचं आज करू द्यावं. आणि बघा मी जे फुलं ठेवली आहेत ना शेजारी, तर तिला झिनिया फ्लावर पॉट घेतला होता मी, झिनियाचे फुलं असं म्हणतात. तर याच्या बिया देखील मिळतात, तर वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि कलर वेगवेगळे, खूप ब्राईट कलरचे पण असतात. तर त्याच्या बियांची लिंक किंवा मला झाडाची लिंक मिळाली ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तर तुम्ही नक्की चेकआउट करा. खूप स्वस्त मिळतात आणि खूप सारी फुलं आली आहेत आणि इतकं छान वाटतंय ना ते झाड बघून, खूप प्रसन्न आणि छान वाटतंय, तर नक्की चेकआउट करा. तर बघा आता इथे ना शेंगा सोलणं चालू होतं आणि तेवढ्यातच मग भूमीचे पप्पा आले होते आणि लगेचच आम्ही उठलो, कारण खूप उशीर झाला होता. आम्हाला जायचं होतं 1 ते 1:30 वाजेला, पण अक्षरशः ते घरी आले 3 वाजेला. तर 3 वाजेला आल्यानंतर पाऊस कंटिन्यू एवढा चालू होता आणि निघालो तर कमी आम्ही, म्हणजे कसं आधीच तयारी करून ठेवली होती सगळी, निघालो लगेच, पण रस्त्यातही खूप पाणी साचलं होतं, त्यानंतर खूप ट्रॅफिकसुद्धा होती, तर खूप घाई झाली होती. तर मी म्हटलं चला तोवर येत नाही तोवर माझे हे काम होतं, पण ते काही झालंच नाही. तर 2 ते 3 शेंगाच मी इथं सोलून घेतले आहे. तर बघा मी आहे ना पावशी तशीच ठेवली, ते माझ्या डोक्यात आहे ना फिरत होती. मी आल्या आल्या लगेचच तिला बंद केली आणि ठेवून दिली मध्ये, कारण पावशी आहे ना खूप जास्त धारदार आहे आणि त्याच्याने पटकन हाताला जर लागलं, पायाला लागलं तर लवकर चिरतं. तर बघा हे किती घाईत आले होते ना, त्याने बॅग लगेच ठेवली. मुलांनाही मी पटकन तयार केलेलं होतं.
हॅलो, हाय, नमस्कार. तर आम्ही चाललो आहे बाहेर आणि पाऊस, एवढा पाऊस आहे, खूप जास्त पाऊस आहे.
आजच नाही, उद्या पण, काल पण होता.
काल पण होता आणि आज पण आहे. पण दोघं पण बघा कसे बसतंय. त्यांना सांगितलं मागे टेकून बसा, पण तसं बसणारच नाही, असेच बसतात. आणि हे बघा, हे आत्ताच आले, अजून आले आणि आम्ही लगेच निघालो. कसं आहे, एखादं काम करायला गेलं ना का त्याला <laughs> काही काय नाट लागलं का ते लागतच राहतं का हो. म्हणजे सकाळी ना उठणार होते लवकर, थोडासा आळशीपणा केला, उशिरा उठले आणि मग गेले कंपनीमध्ये गाडी घेऊन आणि दिवसभर मग ते पावसामध्ये गाडी तर मग नंतर स्टार्टच होत नव्हती. मग शेवटी गॅरेजवरती नेली आणि मग स्टार्ट झाली. मग 1-1.5 तास अजून जास्त उशीर झालाय. आणि चला तुम्हाला पाऊस दाखवते. हे बघा पाऊस. आणि आज आमचं काम फत्ते होतंय बघा. काही काय असे ना, पण काम मार्गी लागणं महत्वाचं आहे. पण नेमकं काय काम आहे तर ते तुम्हाला मी आताच नाही सांगणार, कधीतरी सांगेल पुढे, जेव्हा योग येईल तेव्हा. तर बघा अशा प्रकारे एकदम असं फुल एकदम हे चालू आहे, बघू शकता. आता मी खिडकी खाली करते. बघा इतका जास्त पाऊस आहे ना, हे बघा, हे बघा अक्षरशः मध्ये पाऊस येतोय आणि खूप जास्त पाऊस आहे.
आई, खिडकी तिकडे उभी आहे आणि इकडे पाऊस येतोय. बघ एकदा इकडे सीट बघ.
बंद केली कारण सीटवरती डायरेक्ट पाणी जातंय मागच्या साईडला हवेने. तर खूप जास्त पाऊस आहे, तर तुम्हाला तर मी सांगतेच आहे. आणि सगळेजण रेनकोटमध्ये, मी म्हणजे पहिले म्हणजे 4-5 वर्षातून बघते की आज सकाळपासून जसं पाऊस चालू झालाय तसा बंदच नाहीये.
हे बघा जादू, जसंच हवा उडते तसंच पाणी पण उडतंय.
आणि नेमकं आज शाळेला बरं झालं सुट्टी होती, नाहीतर फार हाल झाले असते. मुलांना आणायचं सोडायचं, परत तुम्हाला माहिती आहे की मला अर्धा तास भूमीला घेण्यासाठी थांबावं लागतं. पण आता मी भूमीला बस लावणार आहे, एवढून जाऊन येऊन तेवढाच म्हणजे 10-15 मिनिटाचा फरक पडतोय. तर म्हटलं चला भूमी तू बसनेच येत जा, कारण त्याच्यामुळे ना मग ज्ञानेशचं थोडंसं शेड्यूल बिघडतं आणि मग तो छोटा असल्यामुळे त्याला कसं आहे झोपेचा प्रॉब्लेम होतो. मग त्याला झोपवणं खूप महत्वाचं आहे. झोपल्यानंतर त्याचा छान अभ्यास होतो. आणि आता असं शिकलाय ना की स्वतःहून म्हणतो मम्मा मला अभ्यास करायचा आहे, मी अभ्यास करून घेतो. तर हे खूप छान बदल झालाय आता या 15-20 दिवसामध्ये. म्हणजे त्याला छान वाटायला लागलाय तर स्कूल आणि पूर्ण क्लासवर्क पण पूर्ण करून येतो. आधी खूप त्याला कंटाळा यायचा, पण आता सगळं व्यवस्थित त्याला कळतं ना, मग कळायला लागलं ना का मग त्याला पण मजा येते करायची. तर चला कुठे जातोय सांगते तुम्हाला थोड्या वेळाने. आणि आणि अजून पुढे काय करतो ते पण दाखवते. तर भेटते थोडा वेळाने, बाय. बघा खाम नदी ही कधी वाहत नाही पण आज वाहते बघा.
आणि खाली बघा एकदा.
आणि खाली तर बघा पुलावरती अतोनात असं पाणी भरलेलं आहे आणि नदी पण बघा कशी खडखड वाहते आणि ती ना सिटीतून येत असते. तर मला आहे ना एकदमच भीती वाटते बघा, बाईकवाल्यांचे केवढे हाल आहे काय माहिती, बांधताना कसं काय बांधलंय किंवा ब्लॉकेज झालंय का काय माहिती, पण एवढं पुलावरती पाणी, बापरे. बघू शकता बस सुद्धा कशी आहे.
बापरे बापरे
<laughs>
बापरे उई उई बापरे ऐ उई उई उई.
तुम्ही बघू शकता केवढं पाणी भरलंय ते पुलावरती. तर कुणी बघत असेल ना छत्रपती संभाजीनगरमध्ये तर नक्की तुम्ही बघा कसं काय झालंय, पाणी ब्लॉकेज कसं काय होतंय. तर नक्कीच ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा, कारण मोठ्या गाड्यांवाले तर निघून जातात, पण जे छोट्या गाड्या असतात ना त्यांना भीती असते, कारण एखाद्या वेळेस कंडलली ना तर मग मागे लगेच मोठ्या गाड्या येत असतात, तर बिचारांवरती काळ येतो. मग त्याच्यापेक्षा कसं आहे आपण आधीच सांगितलेलं बरं. माझं आहे युट्यूब चॅनल म्हणून तुम्हाला सांगते.
वापस बोल.
हे वॉटरवाले बॉल चला खूप मोठे होतात बरं. आता बघा आपण बॉल टाक.
नानू थांब, नानू नाही मी तुला फोडून देते. हे पक्का दिसतंय ना?
पण थोडेसे वर करू.
हा हा कोणता कलर नानू?
येलो.
येलो आहे तो.
येलो.
अरे
ऑरेंज.
ऑरेंज आहे, ऑरेंज आहे.
ऑरेंज पण लाईट.
आता नानू तू सांग फक्त कोणता कलर आहे.
तू पण उभा राहा.
हा कोणता कलर आहे नानू?
पुढं.
हा
हा कोणता कलर आहे?
Green.
Green colour. हा वाला कोणता कलर आहे? हा वाला
रेड.
रेड. अजून कोणता कलर बाकी आहे? वट्टा आपला.
ते काम करायला गेलो ना तर ते काही झालंच नाही, पण मग म्हटलं दाखवून पण काय उपयोग आणि सांगून पण काय उपयोग, मग काही सांगितलं नाही आणि पुढे दाखवलं नाही. मग आम्ही आत्याकडे गेलो होतो, भूमीच्या छोटी आत्याकडे. त्याच्यानंतर मग तिथे ना हे प्लास्टिकचे बॉल भेटले तुम्हाला, तर आज आत्याचं घर पूर्ण खोदून खोदून शोधून शोधून काढलं आणि ते हे काय बॉल घेऊन आणले आहेत. तर मी पण खूप वेळेस आमच्या इथे विचारलं आणि बघितलं, पण मला काही भेटलेच नाही. पण त्यांच्या इथे नेहमी त्यांना दिसत असतात, तर ते घेऊन येतात. आता दुसरी तिसरी वेळ आहे हे पॅकेट घेऊन आले, तर त्यांना खूप मजा येते. आता उद्याच्या दिवशी ते तुम्हाला नक्कीच दाखवतील की मम्मी बघ दाखवायचं आहे सगळ्यांना. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे रविवार, तर अजून छान असा व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल.
हे बघा अशा प्रकारे आहे.
तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सकाळी आम्ही तुम्हाला दाखवू हे किती फुगले.
तर भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.